3 दिवसांपासून दिल्लीत तळ ठोकणाऱ्या उदयनराजेंची फडणवीसांनी घेतली भेट. दोघांमध्ये तब्बल अर्धा तास चर्चा. सत्रातून उदयनराजेंना उमेदवारी मिळणार का याकडे लक्ष. दिल्लीत भाजपाच्या केंद्रीय निवडणूक समितीची खलबतं. भाजपाच्या बैठकीनंतर राज्यातील महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक. राज्यातील जागा वाटपाचं कोडं सुटणार का याकडे लक्ष. वंचित बहुजन आघाडी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याच्या तयारीत. मविआ आणि वंचितमध्ये जागा वाटपावरून मतभेद. 26 मार्चला अधिकृत घोषणेची शक्यता. आमदार निलेश लंकेंची मविआच्या बैठकीला हजेरी, तर लंके यांनी लवकर भूमिका जाहीर करण्याची मविआ नेत्यांची मागणी, तर पत्नी राणी लंकेंना अहमदनगर लोकसभेची उमेदवारी देण्याची मागणी. शिंदेच्या शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील 26 मार्चला अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. घड्याळ चिन्हावर अमोल कोल्हेंच्या विरोधात लोकसभा लढणार. मराठा आंदोलनाची उद्या अंतरवालीत पुढील दिशा ठरणार. जरांगेंच्या नेतृत्वात होणार बैठक, तर जरांगेंनी जालन्यातून निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टींची भूमिका. शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार, मार्ग कुचकामी ठरेल, मांडली भूमिका. कांदा निर्यात बंदी 31 मार्च नंतरही कायम राहण्याची चिन्ह. पुढील आदेश मिळेपर्यंत निर्यात बंदी सुरूच राहणार. केंद्रीय वाणिज्य विभागाने जारी केलं परिपत्रक. शेतकरी आणि व्यापारी अडचणीत. मॉस्को कॉन्सर्ट हॉल हल्ल्यातील मृतांची संख्या 115 वर, 187 जण जखमी. 4 दहशतवाद्यांसह 11 जणांना अटक. आयसिसने स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी.